पीक विमा योजना विमा कंपन्यांच्या फायद्याची असल्याचं Raju Shetti यांनी म्हटलंय. Raju Shetti यांनी सरकारवर गंभीर आरोप केला. प्रधानमंत्री कॉर्पोरेट कल्याण योजना असं नाव करा, असं देखील ते म्हणाले. पीक विमा योजना शेतकऱ्यांच्या फायद्याची नाही, असं Raju Shetti यांनी म्हटलंय.
प्रधानमंत्री फसल विमा योजना ही शेतकऱ्यांच्यासाठी नाही, तर ही कॉर्पोरेट कंपन्यांच्यासाठी आहे. खरं तर या योजनेचं नाव प्रधानमंत्री कॉर्पोरेट कल्याण योजना असं ठेवायला पाहिजे होतं, असं गेल्या अनेक वर्षापासून मी सातत्यानं मांडत आलेलो आहे. आणि खऱ्या अर्थानं आता जे आकडे बाहेर पडलेले आहेत ते आकडे आता या आरोपाला पुष्टीच मिळालेली आहे. एक प्रकारे केंद्र आणि राज्य सरकारचा पैसा म्हणजे हा करदात्यांचा पैसा आहे, सामान्य जनतेचा पैसा आहे. या पैशावर दरोडा टाकण्याचं काम या लोकांनी केलंय. एक प्रकारे कायदेशीररित्या संघटितरित्या टाकलेला हा दरोडा म्हणावा लागेल.